The Daily Update News.
दिल्लीवारीतून उच्च शिक्षणाच्या आकांक्षांना बळकटी, सावित्री समाजकार्य महाविद्यालयाचा पुढाकार, नामांकित विद्यापीठांची सफर. उच्च शिक्षणाने वैचारिक परिवर्तन घडून येते हा वैश्विक धागा पकडून सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालयाने पदवीचे शिक्षण घेणाऱ्या आपल्या विद्यार्थ्यांची दिल्लीवारी घडून आणली. आदिवासी बहुल आणि उच्च शिक्षणाचा कुठलाही कौटुंबिक वारसा नसलेल्या बहुतांश विद्यार्थ्यांच्या आकांक्षांना या सहलीतून बळकटी मिळाली आहे. सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालयाने अठ्ठावीस एप्रिल ते चार मे दरम्यान सहल काढून राजधानी दिल्लीतील नामांकित विद्यापीठे आणि शैक्षणिक संस्थांचे प्रत्यक्ष दर्शन घडवून आणले. दिल्लीतील पंडित जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, शिव नाडर विद्यापीठ, अशोका विद्यापीठ, Institute of Social Development and Management यांसारख्या उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांना भेटी दिल्या. विद्यार्थ्यांनी प्रवेशासाठीचे निकष, प्रवेश प्रक्रिया, मानवविद्या शाखांमधील जागतिक स्तरावरील संधी जाणून घेतल्या. थेट प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांशी सहज संवाद साधता आल्याने विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिक्षणाची प्रत्यक्ष अनुभूती घेता आली. तेथील समाजशास्त्राचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर मिहीर शहा, फ्रेंच तत्वज्ञानाचे प्राध्यापक डॉक्टर शरद बाविस्कर, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर प्राध्यापक पूनम गुलालिया तसेच यंग इंडिया फेलोशिप कार्यक्रमाचे संचालक डॉक्टर करण भोला, चांदणी वावधा वाधवाणी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विचारलेल्या प्रश्नांचे निराकरण केले. सहलीच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राध्यापक घनश्याम दरणे, प्राध्यापक डॉक्टर सीमा शेटे तसेच प्राध्यापक सुहानंद ढोक यांनी सहकार्य केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.